मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण चोराडे नगरीमध्ये आलेलो आहे. अं, अनेक मैदान या फाटीवरती होत असतात, फाटी दाखवायची सुद्धा गरज नाही, परंतु फाटी एकदम जबरदस्त आता झालेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी भव्य आणि दिव्य ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान आहे. अं, चोराडचं मैदान म्हटलं की अनेक बैलगाडी मालक गुलालात राहत असतात. फायनल, क्वार्टर क्वार्टर फायनल आणि मेगा फायनल अशी रचना असते. त्यामुळे अनेक बैलगाडी मालक प्रत्येक जण येतंय, गुलालासाठी येतंय आणि अनेक बैल गुलालात या ठिकाणी जात असतात. तर या मैदानाचा संपूर्ण आढावा घेणार आहेत तुषार पैलवान आहेत आपल्या बरोबर, तसेच फौजी आहेत किंवा त्यांचे सर्व अं, साथीदार या ठिकाणी आलेले आहेत. आपण मैदानाविषयी संपूर्ण आढावा घेऊया. पैलवान नमस्ते.
नमस्ते.
अचानक महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस, असं वाटलं होतं मैदान होतंय का नाही, पाऊस थांबतोय का नाही, परंतु चोराडच्या फाटीवरती आल्यानंतर ना कसलाच तिथं पाऊस नाही किंवा एकदम खडखडीत अशी फाटी झालेली, काय सांगचाल?
हो, इकडे काल परवापासून पाऊस प- पूर्णपणे थांबलाय. काल बऱ्यापैकी फेऱ्याला सुद्धा म्हणजे ब- बऱ्यापैकी गाड्या फेऱ्याला सुद्धा काल आलेल्या होत्या. तांबीच्या बाईटमध्ये आपण ते बी दाखवलोय.
आणि मैदान कशा निमित्त आहे किंवा काय सांगचाल?
अं, मैदान आता येणाऱ्या सव्वीस तारखेला सव्वीस ऑगस्टला ओपनचं मैदान आहे. उसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते आमचे मित्र विक्रम बाबा कदम आणि महेश पाटील यांच्या वाढदिवसांचं निमित्त घेऊन आपण ओपनच्या मैदानचं नियोजन केलेलं आहे. अं,
मैदानाची बक्षीस वितरण अं, कसं आहे किंवा काय?
अं, ब- बक्षीस पहिलं पहिल्या क्रमांकाला एक्क्याऐंशी हजार सातशे सत्याहत्तर रुपये, परत ना एकावन्न परत अशी सिरियल बक्षीस आहे खाली. क्वार्टर फायनल आहे, क्वार्टर फायनलला पहिलं बक्षीस सात हजार सातशे सत्याहत्तर, परत ना सहा हजार असं ह्या पद्धतीने आहे. मेगा फायनलला पाच हजार चोपन्न असं ह्या पद्धतीने चांगली बक्षीस ठेवलेली आहे ती.
मेगा फायनल, क्वार्टर फायनल नक्की हा कशासाठी घ्यायचा?
काय मग हेच ना, मा- मैदानाच्या चौबाजूला होतच असते ती. आता भानगड अशी झाली की गाड्या येते ते चांगल्या, मग बैल जास्त गुलालात राहिली पाहिजे ती, ह्योच आपला हेतू आहे नाही का. त्यामुळं तीन फायनल ठेवले ते आणि सेमी पण सात न ठेवता म्हणजे स- स- सरासरी बॅनरवर सात सेमी असते तर आपण टाकतानाच आठ टाकले तर गाड्या कमी येऊ जादा येऊ, मग त्यामुळे चोवीस बैल जोड्या इथं गुलालाच पात्र राहतील.
आता फाटीला पाठीमागच बघितलं आपण, कुठल्याही प्रकारचं एका राहिलं नाही किंवा काय नाही, फाटी एकदम सुंदर झालेली आहे.
हो, फाटीला आता तीन तारखेला तीन ऑगस्टच्या मैदानाला आदतला पळून गेली ती बैल, त्यामुळे समध्याला आता फाटीचा विषय माहीत झालाय. आणि महत्वाचं म्हणजे रान हे एवढं चांगलं आहे, जरी पाऊस जरी चांगला आला तर एक तासाभरात लगेच आणखीन खडखडीत होते. पण दोन तीन दिवस झाले पाऊस उघडला आणि पुढे बी दोन तीन दिवस आता पाऊस काही दाखवत नाही.
हम्म. नक्कीच काय आव्हान करचाल नोंद करणाऱ्यासाठी?
बैलगाडी मालकांनी हेच की एक सर्वसामान्यांच्या म्हणजे जे पाहिजे मैदान त्या पद्धतीने ठेवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून नाही का म्हणजे सातच गाड्या फायनल राहतील असं काही विषय नाही.
इथं चोवीस गाड्या फायनल राहणार आहे त्या नशिबाचा खेळ आहे. आणि बक्षीस हा थोडं बक्षीस पण आपलं मापाचं त्यासाठी म्हणजे थोडा एकदा प्रयोग करून एक लाखच आपलं मैदान बऱ्यापैकी बक्षीस आहे ती, पण एकदा एक प्रयोग करून म्हणून आपण एक्क्याऐंशी हजार बक्षीस थोडं कमी ठेवलं आहे, सामान्य नाही व्हावं असं.
बक्षीस मापात असल्यामुळे मापाटापातल्याच गाड्या आहेत.
आणि त्या पद्धतीनं ही पण ठेवलं, म्हणजे क्वार्टर फायनल मेगा फायनल बी ठेवलं आणि बक्षीस चांगलं स्वरूप ठेवले. म्हणजे फायनलला बी शेवटच्या गाडीला सुद्धा अकरा हजाराच्या आसपास बक्षीस भेटेल असं बक्षीस ठेवलंय.
नोंदणी चालू झाली.
हो, ऑनलाईन नोंदणी काल परवापासून चालू झाल्या. एक नव्वद एक गाड्या, नव्वद शंभर गाड्या आता झाल्या असेल नोंद पूर्णपणे.
दादा नमस्ते, नाव सांगा प्रथम.
नमस्ते. अ, सोनू पलवान मासुरणे.
अं, काय सांगचाल लोकांना ऑनलाईन नोंद करण्यासाठी किंवा मैदानाला येण्यासाठी?
सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करून हे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हक्काचं मैदान आहे. सर्वांनी नोंद करा. सर्वांनी गुलालासाठी हे सगळं मैदान असं भरवण्यात तुषार माने यांच्या माध्यमातून येतं. एक नंबर फाटी आहे, सगळी व्यवस्थित फाटी आहे, पाऊस नाही काय नाही. सर्वांनी नोंद करून सहकार्य करा.
अं, नक्कीच मित्रांनो, फाटी परत एकदा बघू शकता, एकदम जबरदस्त संपूर्ण फाटी दाखवायची गरज नाही. अनेक मैदाने या फाटीवरती होत असतात आणि त्याच पद्धतीनं अं, समोर सुद्धा तुम्ही बघू शकताय, कसलाही चिखोल नाही किंवा काय नाही, एकदम जबरदस्त अशी फाटी सुकलेली आहे. आणि आता या ठिकाणी सध्याला पाऊस नाहीये आणि दिनांक सव्वीस ऑगस्ट सर्वांनी लवकरात लवकर नोंद, चिठ्ठ्या आधीच काढल्या जाणार कसं काय?
हो, चिठ्ठ्या.
अ, चिठ्ठ्या आदल्या दिवशीच काढल्या जाणार संध्याकाळी.
हा, आदल्या दिवशी संध्याकाळी काढल्या, पंचवीस ला संध्याकाळी.
हो, चिठ्ठ्या काढल्या. हो, पंचवीसला संध्याकाळी चिठ्ठ्या काढल्या जाणार.
नक्कीच धन्यवाद.